आणि आता थेट नागपूरमध्ये जाणार आहोत, तिथे स्वतः नितीन गडकरी पोहोचलेले आहेत. ज्या ठिकाणी स्फोट झालेला होता त्या कंपनीमध्ये काही जे कामगार होते त्यांना आपला प्राण सुद्धा गमवावा लागला होता, त्या ठिकाणी ते पोहोचले.
सेफ्टी डिपार्टमेंट यांच्या वतीने आम्ही तिथे चर्चा केली की याचं कारण काय. या ठिकाणी सगळ्या गोष्टींची डिटेल चर्चा झालेली आहे. मी कमिशनर साहेबांना विनंती केली की या दोन्ही डिपार्टमेंटच्या हायेस्ट अथॉरिटीला सांगून सगळेजण इथे आहेत, आपल्याला जे जी काय अडचणी समस्या असतील त्या आपण मला सांगा. आणि आताच मी कमिशनर साहेबांशी बोलणं केलं की एक्सप्लोजिव्ह डिपार्टमेंट आणि फॅक्टरी सेफ्टी डिपार्टमेंट यांच्या वतीने आम्ही तिथे चर्चा केली की याचं कारण अंजली अर्पण करतो. आणि अजूनही यानंतर आपण सगळेजण आहेत, आई इथे आहे, बाकी आमदार साहेब आहेत, मेघे साहेब, सगळेजण इथे आहेत. आपल्याला जे जी काय अडचणी समस्या असतील त्या आपण मला सांगा. आणि आताच मी कमिशनर साहेबांच्याही प्रकारे जे दोषी असतील त्यांना सोडणार नाही. आणि आपण सगळ्यांनी शांततेत संयमी आघात आपल्या सगळ्यांवर झालेला आहे आणि आपल्या सर्व नेत्यांना, सर्व कार्यकर्त्यांना आणि विशेषतः गावात विनंती की आता दोन बॉडींचा पोस्टमार्टम झाला, त्या दोन बॉडीचा पोस्टमार्टम ती बॉडी सोडवायला मी पोलिसला त्यांना सांगितलं, पण त्यांनी सांगितलं की आम्ही एकत्र सगळ्या बॉडी घेऊन जाऊ. आता बाकीच्याही बॉडी ज्या होतील त्याचा पोस्टमार्टम होईल, त्या गावात येईल, आपण सगळेजण त्यांचा अंत्यसंस्कार करू आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळो ही प्रार्थना करू. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, कायदा सुव्यवस्था आणि शांततेकरता आपण सगळ्यांनी सहकार्य करावं. जेवढी जास्तीत जास्त मदत मला खेचून आणता आली तेवढी सगळी मदत आपण केलेली आहे. आणि याच्यानंतर जे हॉस्पिटलमध्ये आहे, मला आता सांगितलं त्यांनी की कुठेतरी पैसे भरावे लागले दोन हजार, माझ्याकडे आपण काळजी करू नका, मी स्वतः या सर्व पैशाची व्यवस्था उपचाराची स्वतः करून देईल, सरकारकडनं करून देईल, नाही तर मी स्वतः काळजी घेईल. त्यामुळे सगळ्यांना माझ्याकडे.